सांगली जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. चांदोली धरण परिसरात सर्वाधिक 83 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. चांदोली कोयना धरण क्षेत्रात जोरदार पाऊस चालू आहे. यामुळे वारणा, कृष्णा नदी दुथडी भरून वाहत आहेत. शिराळा तालुक्यातील मेणी, येलापूर, पाचगणी परिसरात मुसळधार पाऊस सुरू असल्याने येथील ओढे नाले तुडुंब भरले आहेत. शिराळा तालुक्यातील मेणी, येलापूरसह पाचगणी परिसरात अतिवृष्टी झाली आहे. यामुळे मेणी ओढ्याला पूर आलाय. येलापूर समतानगर पुलावरून पाणी आल्यानं या रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली. वारणा नदी दुथडी भरून वाहत आहे. कृष्णा नदीचीही पाणी पातळी वाढली असून सांगली आरेवरील पूल येथे 8 फुटापर्यंत पाणी पातळी गेली होती. शिराळा, वाळवा तालुक्यासह पळूस, कडेगाव, तासगाव, खानापूर, कवठे महांकाळ, मिरज, जत, आटपाडी तालुक्यातही पावसानं हजेरी लावली आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी 8 फुटापर्यंत गेली होती. यामुळे कृष्णा नदीवरील सांगली बंधाऱ्यावरून पाणी वाहताना दिसत होते. कोयना चांदोली धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. मागील 24 तासांमध्ये महाबळेश्वर येथे 155 मिलीमीटर, नवजा येथे 97 मिलीमीटर, चांदोली धरण क्षेत्रात 83 मिलीमीटर पाऊस झालाय. धरण क्षेत्रासह जिल्ह्यातही पावसाचा जोर वाढलाय. शिराळा तालुक्यात सर्वाधिक 22 मिलीमीटर पाऊस झालाय. असेच धरणांविषयक पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.